AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले शहरातील बँक ऑफ महाराष्ट्राच्या गुणवंत शाखा अधिकारी मंगेशजी राक्षे साहेबांचा वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी अकोले पंचायत समितीचे कृषी अधिकारी सूरज चव्हाण साहेब यांनी दैनिक समर्थ गावकरी कार्यालयात सदिच्छा भेट दिली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ व दैनिक समर्थ गावकरी समूहाच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या हस्ते मंगेश राक्षे साहेबांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर मनोज मोरे, दैनिक समर्थ गावकरीचे महाव्यवस्थापक संजय फुलसुंदर आणि नामवंत प्रगतशील शेतकरी कैलास आप्पा आरोटे उपस्थित होते. मंगेशजी राक्षे यांनी आपल्या कार्यकाळात उत्कृष्ट सेवा देत बँक ऑफ महाराष्ट्राच्या गुणवंत शाखेचे नाव उज्ज्वल केले आहे. त्यांच्या कार्याचा गौरव करत दैनिक समर्थ गावकरी समूहाने त्यांचा विशेष सन्मान केला. सत्कार सोहळ्यानंतर सूरज चव्हाण साहेबांनी कृषी क्षेत्रातील नव्या तंत्रज्ञानाबद्दल तसेच शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना याबद्दल माहिती दिली. यावेळी त्यांनी दैनिक समर्थ गावकरीच्या कार्यालयाला दिलेली सदिच्छा भेट ही विशेष कौतुकास्पद ठरली. कार्यक्रमात उपस्थित असलेल्या मान्यवरांनी मंगेश राक्षे आणि सूरज चव्हाण यांचे कार्य कौतुकास्पद असल्याचे सांगत त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.